विचारणार, तुम्ही माझे मित्र आहात का? समोरच्या व्यक्तीने फक्त एवढं सांगायचं हो किंवा नाही. हो म्हणलं तर काहीच नाही, पास, मी पुढे जाईल. त्यांना पण विचारेल, तुम्ही माझे मित्र आहात का? त्यांनी पण हो बोलले की पास, परत पुढे जाईल. पण दोघांनी हो बोलल्यानंतर तिसऱ्यांनी बंधनकारक आहे की त्यांनी नाहीच बोलायला पाहिजे. मग नाही बोलल्यानंतर पुढं काय? मग मी विचारणार, मग तुम्ही कोणाचे मित्र आहात? नाव सांगायचं नाही, त्यांनी सांगायचं.
कंडिशन सांगायची कुठली?
ज्यांच्या खिशाला पेन आहे मी त्यांचे मित्र, ज्यांच्या खिशाला पेन आहे ते माझे मित्र. तुम्ही माझे मित्र आहात का?
नाही.
मग तुम्ही कोणाचे मित्र आहात?
ज्यांनी ऐकले ना सर,
सूचना.
ज्यांनी शूज घातलेले आहेत ना ते माझे सगळे मित्र आहेत.
नाही पण तुम्ही सांगायचं नाही. मग कोण तुमचे मित्र? ज्यांनी चष्मा लावलाय ते माझे मित्र. तुम्ही माझे मित्र आहात का? नाही ना? मग तुम्ही कोणाचे मित्र आहात? ज्यांनी विन केली ना. विन केले तुमचे मित्र आहेत. हो, विन केले मित्र आहेत. हे कसं काय? म्हणजे परत बाहेर पडले.
झाला नाही त्यावेळेला, आणि तो बारा तेरा नंतर युजलेस झाला, म्हणजे कोणीच घ्यायला तयार नाही त्याला. म्हणजे जगाप्रमाणे बदललं तरच आपण युजफुल राहू असं सांगतो.
बरं.
पिसा म्हणजे काय कोणी सांगू शकेल का? Programme for International Student Assessment.
सतरा बाबीपैकी सहा बाबी ह्या स्वपातळीच्या आहेत. बघा किती आनंदाची बाब. तर इथून पुढे या training च्या नंतर, हे training झाल्यानंतर तुम्हाला कुठलीही असं काम करायचं नाही ज्यामुळे तुम्हाला समाजाची लगेच मदत लागणार आहे, ज्यामध्ये डायरेक्ट तुम्हाला आता काहीतरी भौतिक सुविधा उभारायला लागणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रशासनाची मदत लागणार आहे, असं काहीच नाही. तुम्ही फक्त जाऊन स्वपातळी, स्वतःचा वर्ग, स्वतःची मुलं आणि स्वतः एवढं पुरतं फक्त काम करायचं. एकदा तुम्ही स्वतःमध्ये काम केलं, स्वतःचा कॉन्फिडन्स तुमचा वाढला, स्वतःला सिद्ध केलं की समाज आपोआप आपल्यासोबत यायला लागतो. पण समाज आपल्यासोबत घेत असताना आपल्याला ऑर्गनायझेशन जेव्हा केंद्र.
सोबत बोललो की सर, तुमच्या कार्यशाळेत ते सर अशुभ वेळ त्यांचं काय चालू आहे? म्हणे सर, मी पहिल्यासारखी अकरा वाजता शाळेत यायला लागले. म्हटलं कसं काय, काय होतं तुम्हाला, काय झालं असेल त्या शिक्षकासोबत? आता बघा त्याने काय केलं, वाघेवाडीहून आला, वाघेवाडीहून आल्या आल्या बदल स्वतःमध्ये काय केलं, आधी अकरा वाजता जायचा, आता नऊ वाजता जायला लागला, चार साडेचार वाजता शाळेतून यायचा, आता सहा वाजेपर्यंत थांबायला लागला. बघा त्याच्यासोबत त्या पंधरा दिवसात काय झालं, काय झालं, तो सकाळी नऊ वाजता शाळेत दिसला, पालक, अरे सर तुम्ही नऊ वाजता शाळेत? हो सर, मी आता नऊ वाजता यायला लागलो. अरे वा छान. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पालक भेटला साडेदहा वाजता, अरे सर आता गेले नाही शाळेत? नाही सर, मी आता सहा.
मॅडम, काय असेल कारण?
अभ्यासात रस नसणे, अभ्यासात रस नसणे,
कौटुंबिक परिस्थिती, अभ्यासात रस नसणे, त्याला आवड नसणे, अजून
विभिन्न
विशेष दिव्यांग विद्यार्थी, अजून
सामाजिक परिस्थिती म्हणजे तो ज्या वातावरणातून आलाय.
त्याला जसे अनुभव मिळाले, त्याच्या सभोवतालचा जो परिसर असेल त्याप्रमाणे त्याची जडणघडण झालेली असेल आणि त्याच्या मधून पण तो मागे राहण्याची किंवा त्याची गती, अध्ययन गती वेगळी असण्याची शक्यता आहे. अजून सर काय सांगता येईल?
कमी जास्त आकलन क्षमता.
खोडकरपणा, अति खोडकरपणा असेल, मस्ती असेल तरी पण अभ्यासाकडे लक्ष लागत नाही.
आणि चार रुपयाला विकली, हा दुसरा व्यवहार. एकूण व्यवहारामध्ये त्यांनी चार रुपयाची खरेदी केली आणि वेक- एकूण व्यवहारामध्ये त्यांनी विक्री जी आहे ती सहा रुपयाची केली. अशा प्रकारे दोन रुपयाचा त्यांना फायदा झाला.
दूर करतो आणि मूल्यमापन करतो. आणखी कोण वेगळं लिहिलेलं असेल तर तुम्ही मुद्दे एक किती काय? हा हा आंतरप्रेरणा, कौशल्य विकास, कौशल्य विकसित करतो. मुद्दे लिहा तुम्ही, पाच सहा मुद्दे येतील, दोन मुद्दे येतील, चार मुद्दे येतील. शिक्षण देतो म्हणजे काय करतो आपण? जीवन मूल्यांची रुजवणी करतो, अध्ययन अनुभव देतो, शैक्षणिक अनुभव देतो, कौशल्य विकसित करतो.